हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री क्रिएशन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथं पाहू शकता आज माझ्या बाल्कनीमध्ये किती सारे फुलं आलेले आहेत. तर ह्या पांढऱ्या जास्वंदाला सुद्धा आलेले आहेत, गुलाबाला सुद्धा पाहू शकता किती सुंदर फुलं आलेले आहेत. आणि पांढऱ्या जास्वंदाला कळ्या तर खूपच भरपूर आल्या. त्याच्यानंतर इथे लाल जास्वंदाला देखील पाहू शकता किती सुंदर फुलं आलेले आहेत. आणि आता ही वेलसुद्धा खूप उंच झालेली आहे, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, आज वार आहे शुक्रवार, तर शुक्रवारचा हा व्लॉग आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हा जो पहिला व्हिडिओ बनवत आहे हा मी शुक्रवारी नाही तर नंतर बनवलेला आहे, कारण मध्ये माझी थोडीशी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे 3-4 दिवस मी काहीही केलं नाही. तर ह्या व्लॉगची रेकॉर्डिंग राहिली होती, तर थोडा लेट हा व्लॉग येत आहे. 3-4 दिवसानंतर मी याची रेकॉर्डिंग करत आहे. तर जवळजवळ हा व्लॉग तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी पाहायला मिळेल. तर मैत्रिणींनो, चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्लॉगला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर मी सकाळची सर्व कामं वगैरे आवरून घेतलेली आहेत आणि लक्ष्मीला झोपी घातलेलं आहे. तर आता मला हे उलनचं काम कंप्लीट करायचं आहे, तर याचे गोळे बनवायचे आहेत. तर सर्वात अगोदर हे मी व्यवस्थित वर ठेवून घेणार आहे, कारण जर असंच खाली ठेवलं तर याचा खूप गुत्ता होतो आणि नंतर मी एक एक बनवायला घेणार आहे. तर ह्या उलनचे गोळे कसे बनवायचे मी हे माझ्या दुसऱ्या चॅनलवर सांगितलेलं आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आज मला पूर्ण ही उलन जे आहे व्यवस्थित ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता किती गर्दा झालेला आहे. तर हा एक रॅक आवरायला मला साधारण 2-2.5 तास लागलेले आहेत. तर इथे पाहू शकता माझे पूर्ण उलनचे गोळे बनवून झालेले आहेत आणि हे गोळे बनवण्यासाठी मला दीदीने आणि आरुषने दोघांनी सुद्धा मदत केलेली आहे. तर ही जी जुनी लोकर आहे ती जुनी लोकरसुद्धा मला व्यवस्थित ठेवायची आहे आणि ही आता मी नवीन शॉपिंग केली होती. तर इथे पाहू शकता 1,500ची एवढीच लोकर आलेली आहे. तर याचे पूर्ण मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता वेगवेगळ्या कलरचे गोळे मी वेगवेगळ्या पॉलिथिनमध्ये ठेवणार आहे, कारण सर्व जर एकत्र ठेवले तर पूर्ण असा पसारा पसारा होऊन जातो, म्हणून मी प्रत्येक कलरला वेगवेगळी पॉलिथिन इथे आणलेली आहे आणि सर्व व्यवस्थित इथे रॅकमध्ये लावून देणार आहे. तर जे कलर माझ्याकडे होते तर ते तर मी पहिले स्किप केले होते आणि जे जास्त कलर लागतात तेच मी जास्त कलर आणले होते. भरपूर सारे या उलनमध्ये कलर येतात. तर मैत्रिणींनो, याच्यापासून मी खूप सारे नवनवीन व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला उलनच्या विणकामाची जर आवड असेल तर नक्की तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, Bhagyashree creation in Marathi. तर इथे पाहू शकता सर्व माझे गोळे बनवून झालेले आहेत. फक्त इथे हा शेंद्रा कलर एक राहिलेला आहे आणि जांभळ्या कलरचे दोन राहिलेले आहेत. तर ते मी नंतर करणार आहे, कारण लक्ष्मी उठायचा टाईम होत आलेला आहे जवळजवळ. तर आता सर्व मी इथे लावून घेते. तर इथे पाहू शकता जवळजवळ 2-2.5 तास लागलेले आहेत हे पूर्ण मला एक रॅकच आवरण्यासाठी आणि पूर्ण इथे क्लीन होऊन गेलेलं आहे. तर आता जे कलर मला हवा आहे ते कलर मी वरूनच दिसते तर डायरेक्ट घेऊ शकते, जास्त पसारा होणार नाही यासाठी मी पूर्ण पॉलिथिनमध्येच भरून घेतलेला आहे. आणि नंतर लक्ष्मी उठली होती, थोडा वेळ मी आराम केला. नंतर हे पाहू शकता बहीण भावाची मस्ती कशी चालली होती. तर मी आरुषला रागवत होते, तर लक्ष्मी आरुषचा किती लाड करत होती पाहू शकता, त्याला बाळासारखं जवळ घेत होती. तर ह्या दोघांची मस्ती चालूच होती. तर माझ्या हातात कॅमेरा अगोदरच होता, कारण मी व्लॉग शूट करत होते. तर या दोघांची मस्ती थोडीशी शूट करून घेतलेली आहे. आणि ह्या दोघांची मस्ती झाल्यानंतर इथे पाहू शकता हा जो पिकाचू आहे ते मी विणला होता आणि लक्ष्मी पाहू शकता ह्या पिकाचूला किती खेळत आहे. तर इथे मी लक्ष्मीच्या रील्स वगैरे बनवत होते आणि उठल्यावर मी तिला थोडा वेळ फ्रेश केलं. फ्रेश केल्यानंतर तिला खाऊ पिऊ घातला आणि नंतर ती आरुषसोबत खेळायला लागली होती तेव्हा मी शूट केलं होतं. आणि नंतर परत लक्ष्मी, आरुष आणि दीदी त्यांचं त्यांचं खेळत आहेत तोपर्यंत इथे मी बिस्किट बनवायला घेतले होते. तर इथे मी सिंपल गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवत आहे. तर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर मी थोडक्यात सांगते की 3 कप गव्हाच्या पिठामध्ये मी 1 कप रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप साखर टाकलेली आहे, खोबरं, काजू बदाम बारीक कट करून टाकलेले आहेत. हवं तर तुम्ही वेलची पूड देखील घालू शकता. आणि जवळजवळ अर्धा कप इथे मी मोहनासाठी तूप घेतलं होतं आणि तूप व्यवस्थित मिक्स करून याचा मी डो बनवून घेतलेला आहे. आणि असे साच्याच्या मदतीने याचे छोटे मोठे वेगवेगळ्या आकारात बिस्किट बनवून घेतलेले आहेत, हार्ट शेपमध्ये, स्टार शेपमध्ये आणि बरेच सारे गोल चौकोनी असे मी बरेच बिस्किट बनवले होते.
आणि जवळजवळ बिस्किट बनवायला मला 5:30 5:45चा टायमिंग झाला होता आणि बिस्किट बनवून झाले होते तेव्हा नेमकेच मिस्टर देखील आले होते. तर इथे पाहू शकता मी लगेचच एक साईड बनवत आहे आणि एका पोळीचे बिस्किट बनवणं झाले की लगेच तळायला सुद्धा टाकलेले आहेत, कारण जवळजवळ मी 4ला लागले होते बिस्किट बनवायला. मध्ये मध्ये मला लक्ष्मीला तर सुद्धा पाहायचं असते, कारण आता दीदी असल्यामुळे तेवढं लक्ष्मीकडे लक्ष द्यायचं टेन्शन नाही, ती बघते, पण तिचासुद्धा अभ्यास वगैरे असतो. तर आरुषसाठी काहीतरी असं स्नॅक्स बनवून ठेवावंच लागतं, कारण डॉक्टरनी त्याला बाहेरचं खायला मना केलेला आहे आणि आपल्याला देवासुद्धा वाटत नाही, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बाहेरचं खाल्लं की आरुषची तब्येत बिघडतेच, त्याच्यामुळे मी असं काहीतरी घरीच बनवून ठेवत असते. वेगवेगळ्या रेसिपीज आणि तुमच्यासोबत देखील शेअर करत असते. तर बिस्किट तर खरंच खूप यम्मी झाले होते, एकदम खस्ता खुसखुशीत आणि खायला तर पौष्टिक होतेच, कारण आपण गव्हाच्या पिठापासून बनवले होते. हवं तर तुम्ही मैद्यापासून देखील बनवू शकता. तर बिस्किट बनवून झाले तेव्हा लगेच थोड्याच वेळात माझे मिस्टर देखील आले होते आणि आल्यानंतर मी लगेचच त्यांना काम देखील दिलं होतं, कारण गरमागरम बिस्किट खायला दिल्यामुळे हे त्यांना काम तर करावंच लागणार. तर हा वेल खूपच खाली येत होता, म्हणून मी हा थोडासा टाईट त्यांना बांधायला सांगितला होता आणि तेवढ्यात मी पूर्ण घर वगैरे आवरून घेतलेलं आहे. तर हे पाहू शकता लक्ष्मीची मस्ती. तर जेव्हा बिस्किट बनवायला घेतलं होतं तेव्हा त्याच्या अगोदर लक्ष्मीनं कपडे भरवले होते, कारण मी तिला खाऊ घातलं होतं आणि तेव्हा दीदीने तिचं आवरून तिला बाहेर नेलं होतं. तर इथे माझा वेल देखील बांधून झालेला आहे. तर मला चहा बनवायला सांगितला होता, परंतु मी शूटिंगच करायला आले. तर त्यांनी येता येता हे भाजीपाला घेऊन आले होते. तर हा भाजीपाला मी व्यवस्थित काढून घेते आणि लगेच एक साईडला गॅसवर मी चहा देखील ठेवलेला आहे. तर दुपारी आमच्याकडं खूप जास्त पाऊस झाला होता. जेव्हा मी उलनचे गोळे बनवत होते तेव्हाच पाऊस झाला होता. तर इथे पाहू शकता आज भाजीपाल्यामध्ये वांगे, कारले, दोडके, भेंडी, कोथिंबीर आलेली आहे आणि आलू तर नेहमी असतातच, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आलू लागतात. तर ते हिरवी मिरची आज विसरलेले आहेत, तर उद्या शाळेतून येताना मी त्यांना हिरवी मिरची सांगेलच. तर लगेचच ही जी पिशवी आहे ही पिशवी मी बेसिंगमध्ये धुवून घेतलेली आहे, कारण हिला वॉश एरियामध्ये धुवून न्यायचं म्हणल्यावर आपण लगेच काम सोडून हे काम करत बसणार नाहीत आणि हे काम उद्यावर जाईल, त्याच्यामुळे मी लगेच धुवून लटकवलेली आहे वॉश एरियामध्ये नेऊन. आणि नंतर एक साईडला चहा माझा होतच आहे आणि एक साईडला इथे मी पूर्ण भाज्या वगैरे सुद्धा धुवून घेत आहे. आणि स्टँडला कॅमेरा न लावता मी हाताने शूट करत आहे, त्याच्यामुळे इथे एका हातानेच धुवून घेत आहे. तर सध्या पावसाळा असल्यामुळे पूर्ण माती माती लागते, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित हा भाजीपाला धुवून ठेवावा लागतो. तर इकडे पाहू शकता लक्ष्मी काय करते. तर लक्ष्मीला साखर खायची आहे, तर इथे मी तिला एक केळी धुवून दिलेली आहे, कारण चहा बनवताना लक्ष्मी माझ्याजवळ येतेच, कारण तिला नेहमी साखरच खायची असते. तर आज केळी होती तर मी तिला केळी दिलेली आहे. आणि इथे पाहू शकता माझा भाजीपाला देखील धुवून झालेला आहे आणि चहासुद्धा एकदम कडक तयार झालेला आहे. तर आता मी चहा एन्जॉय करणार आहे. फक्त माझी कोथिंबीर धुवायची राहिलेली आहे आणि जे कारले होते ते मी साईडला ठेवलेले आहेत, कारण स्वयंपाक वगैरे झाला की मला लगेच कट करून कारले वाफळून ठेवायचे आहेत उद्याच्या भाजीसाठी. तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी ही कोथिंबीर धुवायला घेतलेली आहे, कारण तेव्हा मी धुतली नाही, कारण खूप घाण होती, खूप त्याला माती होती. ही कोथिंबीर 2-3 वेळेस व्यवस्थित स्वच्छ धुवावं लागणार होती. तर पूर्ण याचे मी बुडं पूर्ण कापून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित ही कोथिंबीर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करून घेतलेली आहे. तर पाणी पाहू शकता किती गढूळ निघत आहे. पावसाळ्यामध्ये कोथिंबीरीची एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते, कारण पावसामुळे माती वगैरे लागते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून तर ठेवावं लागते. आणि धुतल्यानंतर जर थोडीफार जरी वल्ली राहिली तर फ्रीजमध्ये ती लगेचच खराब होते, त्याच्यामुळे आपल्याला धुतल्यानंतर ती व्यवस्थित आपल्याला एकदम कोरडी करून नंतरच फ्रीजला स्टोअर करायची असते. तर यातली अर्धी कोथिंबीर मी तिच्या कोथिंबीर वड्या उद्या बनवणार आहे, कारण उद्या मिस्टरांना शनिवार असतो, उपास असतो, त्याच्यामुळे मी उपास सोडण्यासाठी ही कोथिंबीर वडी बनवून घेणार आहे. तर कोथिंबीर धुतल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झाले आमचे आणि नंतर मी हे कारले चिरायला घेतलेले आहेत. तर इथे मी दोन भागामध्ये हे कारले चिरत आहे. एक थोडेसे उभे चिरणार आहे आणि एक गोल गोल चिरणार आहे. तर ह्या बिया मी इथे काढून टाकत आहे. तर बरेच जण ह्या बिया अशाच ठेवतात, आमच्या घरीसुद्धा गावाकडं ह्या बिया अशाच ठेवतात, पण मला बिया आवडत नाहीत म्हणून मी काढून टाकते. तर मी उभं यासाठी चिरत आहे, कारण मला कारल्याची भजीसुद्धा बनवायची आहेत. तर मी परवा नाही तर 2 दिवसानंतर कारल्याची भजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी उभं कारलं चिरणार आहे, कारण अर्धा किलो कारलं आहे आणि ही आम्हाला 2 भाज्या तर होतातच याच्या. पण मी एकदाच उकडून ठेवत असते, कारण उकडून ठेवलेलं कारलं 8 दिवस खराब होत नाही, पण आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागतं. तर कारलं व्यवस्थित मी चिरून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर याच्या सर्व बिया वगैरे काढून घेणार आहे.
तर इकडे वातावरण देखील पाहू शकता, एकदम पाऊस आला होता संध्याकाळी. जवळजवळ 7:30 7:45चा टायमिंग आहे आणि खूप जोरात पाऊस चालू होता. तर इथे पाहू शकता. तर लक्ष्मीचं पावसात खेळून झालेलं आहे आणि मी कारले चिरून ठेवले होते. तर लक्ष्मी एक एक माझ्याकडे आणून देत होते आणि आरुसुद्धा लक्ष्मीसोबत खेळत होता. तर तिला पावसामध्ये भिजायचं होतं, पण बाल्कनीमध्ये पाऊस येत नव्हता. तर किचनचं माझं सर्व काम आवरून झालेलं आहे, कारण जेवण झाले की लगेच मी भांडे वगैरे करून घेतले होते. आता जे कारलं होतं ते कारलं मी इथे उकडाय टाकणार आहे आणि थोडासा किचन ओटा वगैरे ओला राहिलेला आहे, ते एकदा मला पुसून घ्यायचं आहे. तर कारलं उकडण्यासाठी इथे मी 1 चमच मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचच्या जवळजवळ इथे मी हळद टाकलेली आहे आणि एक मोठ्या साईजचं लिंबू आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबामध्ये व्यवस्थित पाणी असलं पाहिजे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि कमी गॅसवर झाकण ठेवून आपल्याला हे कारलं असंच उकडत ठेवायचं आहे. जवळजवळ आपल्याला 10-15 मिनिट लागतात हे कारलं पूर्ण उकडून घ्यायला. तर कमी गॅसवरच उकडायचं आहे. तेल वगैरे मी अजिबात याच्यामध्ये घातलेलं नाही, फक्त आपल्याला मीठ, हळद आणि लिंबूच घालायचं आहे आणि हे कारलं पूर्ण उकडून घ्यायचं आहे. तर कारलं उकडल्यानंतर मला एक उलनसाठी व्हिडिओसुद्धा बनवायचा होता. तर मी उलनच्या चॅनलसाठी हा महादेवाचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता जवळजवळ संध्याकाळी 10चं टायमिंग आहे आणि लक्ष्मी देखील झोपी गेलेली आहे. तर हे श्रावण सोमवार, पहिल्या सोमवाराच्या अगोदरच मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आज आहे शुक्रवार, शनिवार, रविवार, उद्या नाहीतर परवा मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी कमी वेळामध्ये ही सुंदर पिंड माझी विणून झालेली आहे. तर इथे मी थोडासा व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. जर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.